नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. आजकाल आपण इयत्ता 7वीच्या मुलांसाठी व्हिडिओ बनवत आहोत आणि आजचं जे प्रकरण आहे ते आहे आपले परिमिती व क्षेत्रफळ. ठीक आहे, या ठिकाणी आपण सरावसंच 44 आपण बघणार आहोत. जर तुम्हाला या आधीचे व्हिडिओज म्हणजेच इयत्ता 7वीचे बाकीचे प्रकरण बघायचे असतील तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. पण त्या चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. ठीक आहे, तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. आजच्या लेक्चरमधलं पहिलं गणित आपल्याला दिलेलं आहे या ठिकाणी, एका आयताची लांबी व रुंदी दुप्पट केली तर त्या आयताची परिमिती मूळ आयताच्या परिमितीच्या किती पट होईल? प्रश्न बोर्डवरती लिहिलेला नाही, पुस्तकातूनच वाचलेला आहे आपण डायरेक्टली, त्यामुळे तुम्हीही एकदा प्रश्न वाचून घ्या, जेणेकरून काय होईल तुम्हाला प्रश्न छान पद्धतीने समजेल आणि ज्यावेळेला आपण सोल्युशन सोडवू त्यावेळेला तेही तुम्हाला समजून जाईल. ठीक आहे, आता प्रश्नात आपल्याला काय दिलेलं आहे बघा, तर एका आयताची लांबी व रुंदी दुप्पट केली म्हणजेच पहिल्यांदा आपल्याला काय करायला लागेल, मूळ आयत घ्यायला लागेल, बरोबर आहे. मूळ आयताची लांबी बरोबर एल घेतली आणि रुंदी बरोबर काय घेतली आपण, बी घेऊया या ठिकाणी. ठीक आहे, मग आता या ठिकाणी काय सांगितलेलं आहे बघा, तर आयताची परिमिती, मूळ आयताची परिमिती असं लिहूया, मूळ आयताची परिमिती. परिमितीचं सूत्र काय आहे आपलं, तर 2 कंसात लांबी अधिक रुंदी, किंवा इथं सूत्र लिहू शकता तुम्ही, लांबी अधिक रुंदी. म्हणजेच काय झाले बघा, 2 कंसात लांबी अधिक रुंदी. लांबी किती एल आहे आणि रुंदी किती आहे आपली बी आहे, बरोबर आहे. काय झालं बघा, तर नवीन आयत तयार झालेला आहे, तर नवीन जो आयत आहे त्याची लांबी व रुंदी दुप्पट केलेली आहे, म्हणून नवीन आयताची लांबी काय असणार आहे, तर 2L, दुप्पट, म्हणजे इथं एल होती तर इथं काय झाली 2L झाली. त्याचप्रमाणे जी रुंदी होती त्याची पण 2 पट केली, 2 पट करणे म्हणजे त्याला काय होणे, 2 ने गुणणे असतं, बरोबर आहे. म्हणून नवीन आयताची परिमिती काय असणार आहे, तर हे 2 तर असणारच आहे, कंसात आतमध्ये सूत्र काय आधी लांबी अधिक रुंदी, बरोबर आहे. आता बघा हे 2 तर तसेच राहिले. आता लांबी जी होती ती किती होती आपली, तर 2L होती आणि रुंदी किती होती, तर 2B होती. आता या दोघांच्याच मध्ये पण बघा 2 2 काय आहे, सामायिक आहे, म्हणून ते 2 आपण काय घेतले, बाहेरच्या साईडला काढले. म्हणजेच या ठिकाणी बघा 2 गुणिले 2 कंसात L अधिक B, म्हणजेच 2 दोन्ही किती झाले, 4 झाले, इथं L अधिक B झाले, बरोबर आहे. म्हणजे जी मूळ आयत होता त्याची परिमिती काय आली, तर 2 कंसात L अधिक B होती आणि जो नवीन आयत तयार झाला त्याची परिमिती काय आली, तर 4 कंसात L अधिक B. आता 2च्या डबल म्हणजेच काय असणार आहे, इथं दुप्पट काय आली, तर नवीन परिमिती आलेली आहे. म्हणजेच आपल्याला प्रश्न काय विचारलाय बघा, तर त्या आयताची परिमिती मूळ आयताच्या परिमितीच्या किती पट होईल, तर मूळ आयताच्या परिमितीच्या तिच्या दुप्पट होईल, बरोबर आहे. ठीक आहे, इथे लिहा नवीन आयताची परिमिती ही मूळ आयताच्या परिमितीच्या दुप्पट होईल. हे खालचं आपलं काय असणार आहे, स्टेटमेंट असणार आहे. म्हणजे लांबी आणि रुंदी ज्या वेळेला आपण डबल करू म्हणजे दुप्पट करू त्यावेळेला येणारी परिमिती ही सुद्धा काय असणार आहे, तर मूळ आयताच्या परिमितीच्या 2 पट असणार आहे, म्हणजेच दुप्पट असणार आहे. ठीक आहे, दुसरा प्रश्न आपण या ठिकाणी बघत आहोत. दुसऱ्या प्रश्नामध्ये आपल्याला काय सांगितलंय बघा, तर एका चौरसाची बाजू तिप्पट केली तर त्याची परिमिती मूळ चौरसाच्या परिमितीच्या किती पट होईल हे आपल्याला काढायचं आहे. ठीक आहे, तर पहिल्यांदा आपल्याला काय करायला लागेल, तर मूळ चौरसाची बाजू काय घेऊया, x घेऊया. ठीक आहे, आता चौरसाची बाजू x जर घेतली आपण तर चौरसाची परिमिती ही काय असणार आहे, चौरसाची परिमिती बरोबर काय असतं, तर 4 गुणिले बाजू. का, तर चौरसाच्या चारी बाजू समान असल्यामुळं चौरसाच्या परिमितीचं सूत्र आहे आपलं 4 गुणिले बाजू, म्हणजेच या ठिकाणी बघा 4 गुणिले x झाले, बरोबर आहे. मूळ परिमिती किती आली आपली, तर 4x आली, बरोबर आहे. आणि नवीन जी परिमिती होती ती किती आलेली आहे, 12 झालेली आहे, बरोबर आहे. म्हणजे 4 एक त्रिकम 12, म्हणजेच नवीन चौरसाची परिमिती परिमिती ही जुन्या किंवा मूळ चौरसाच्या परिमितीच्या किती पट असणार आहे तर 4. इथं 4 आहे, इथं बघा 4 गुणिले किती झाले 4 त्रिकम 12 एक्स, म्हणजे हे 4 आणि हे एक्स आहेत, इथं किती झाले 3 पट, बरोबर आहे. म्हणजेच किती पट आहे तर तिप्पट आहे. ठीक आहे, हा होता आपला दुसरा प्रश्न. तिसरा प्रश्न बघतोय आणि तिसऱ्या प्रश्नात आपल्याला काय सांगितले बघा, शेजारी मैदानाची आकृती दिलेली आहे. ही आकृती आपण इथं काढून घेतलेली आहे. त्यामध्ये बाजूंच्या लांबींची मापे दिली आहेत, त्यावरून मैदानाची परिमिती किती हे आपल्याला काढायचं आहे. ठीक आहे, आता बघा सिंपल ट्रिक आहे की परिमिती म्हणजे काय तर सगळ्या बाजूंची बेरीज म्हणजेच परिमिती असते, बरोबर आहे. पण या ठिकाणी आपल्याला काय करायला लागेल बघा, आता इथली बाजू 15 होती त्यामुळे ही बाजू 15 झाली आणि इथली 15 होती त्यामुळे ही पण 15, म्हणजे ही टोटल लांबी किती झाली आपली तर 30 झाली, बरोबर आहे. त्याच पद्धतीनं इथून इथपर्यंतची लांबी जर मोजायची झाली तर हे 10 आणि इथले 5 15 झाले आणि या सगळ्यांची आपण बेरीज करायची आहे. पण ते डायरेक्टली लिहिता येतं का आपल्याला तर नाही लिहिता येत, गणिती भाषेत आपल्याला ते लिहायचं आहे. म्हणून आपण काय करणार आहे बघा, या ठिकाणी आपण काय केलेलं आहे डॉटेड लाईन काढून घेतलेल्या आहेत. आता जर डॉटेड लाईन काढून घेतल्या तर इथली 5 होती त्यामुळे इथं पण काय असणार आहे 5 मीटर असणार आहे, बरोबर आहे. इथली ही उभी लाईन 15ची होती त्यामुळे इथं पण किती असणार आहे 15 मीटर असणार आहे, बरोबर आहे. म्हणून इथं बघा A B C आणि डी दिलं, इथं आपण काय करू तर P Q आणि R घेतलं. ठीक आहे, आता पहिल्यांदा आपल्याला काय करायला लागेल तर इथं बघा जेवढं PQ आहे म्हणून बाजू PQ बरोबर बाजू काय असणार आहे आपली DR असणार आहे, बरोबर आहे. किती आहे ती तर 15 मीटर आहे, बरोबर. त्याच पद्धतीनं या ठिकाणी बघा QR बाजू QR बरोबर बाजू काय असणार आहे इथून इथपर्यंतची म्हणजेच काय झाली PD झाली, किती आहे बघा तर 5 मीटर, बरोबर आहे. आता आपल्याला काय करायचंय तर आपल्याला बाजू कुठली काढायची आहे तर AB काढायची, बरोबर आहे. म्हणून बाजू AB बरोबर AB म्हणजेच काय असणार आहे बघा इथं तर DR plus RC असणार आहे, म्हणजे DR अधिक RC, म्हणून बाजू DR अधिक बाजू RC म्हणजेच किती झाली बघा, तर 15 मीटर अधिक 15 मीटर म्हणजेच किती मीटर झाली आपली, तर 30 मीटर झाली, बरोबर आहे. म्हणजे तिथली बाजू किती आली आपली, तर 30 मीटर आली, बरोबर आहे. आता त्याच पद्धतीने आपल्याला बाजू काय करायची, BC काढून घ्यायची आहे, म्हणून बाजू BC बरोबर काय असणार आहे बघा, तर AP अधिक PD, AP अधिक PD केलं तर या ठिकाणी किती असणार आहे, 10 अधिक 5 म्हणजेच 15 मीटर आलेली आहे, बरोबर आहे. आता आपल्याला काय करायचंय, डायरेक्टली आपण मैदानाची काय करू शकतो, हे जे डॉट डॉट लाईन आहे ते कशासाठी काढल्या, तर आपल्याला ही बाजू आणि ही बाजू काढायची होती म्हणून काढलेल्या आहेत, बरोबर आहे. आता आपल्याला काय करायचंय, तर मैदानाची परिमिती काय असणार आहे बघा, तर AB अधिक BC अधिक CR आपण काय करू शकतो, इथून इथं, इथून इथं आणि इथून इथं घ्यायचे, म्हणजेच काय आले बघा इथं BC CR QR अधिक PQ आणि अधिक AP या पद्धतीनेही करू शकतो, किंवा डायरेक्टली AB अधिक BC अधिक CD अधिक AD ह्या पद्धतीनेही करू शकतो. म्हणजेच काय लिहू शकतो बघा इथं, AB अधिक BC अधिक CD अधिक AD. आता या ठिकाणी बघा AB किती होती आपली, 30, बरोबर आहे. BC किती आहे आपली, तर ती सुद्धा किती आहे, 15 आहे. नंतर CD किती आहे आपली, 30 आहे आणि दुसरी वरची बाजू AD ती किती आहे, 15. आता या सगळ्यांची बेरीज केली तर बघा 5 आणि 5 10, हातच्याला 1 आले. इथं बघा 2 आणि 3 5 झाले, 5 आणि 1 6, 6 आणि 3 9, 90 मीटर. म्हणजे या सगळ्याची परिमिती किती आलेली आहे, 90 मीटर. हे आपण यामध्ये किमती टाकल्या, जर तुम्ही यामध्ये जरी किमती टाकल्या असत्या, म्हणजे हे न घेता डायरेक्ट जरी काढलं असतं तरी पण बघा इथं 30 अधिक इथले किती होते आपले 15 अधिक हे 15 अधिक हे 5 अधिक 15 अधिक 10, बरोबर आहे. किती बाजू ते 1 2 3 4 5 6, 3 आणि 3 6. तर बेरीज केली तर या ठिकाणी काय येईल बघा, 5 आणि 5 10 आणि 5 15 आणि 5 20, म्हणजे 2 आले, हे 5 6 7 8 आणि हे 9, 90 मीटर. म्हणजे कुठल्याही पद्धतीनं केलं असता तरीही उत्तर काय आलं असतं, 90 मीटर इतकंच उत्तर आलं असतं. चौथा प्रश्न काय आहे तो बघूया. 1 मीटर लांबीचा चौरसाकृती कापडाचा तुकडा घेऊन, म्हणजे हा पूर्ण तुकडा या ठिकाणी घेतलेला आहे, आकृतीत दाखवल्याप्रमाणे 4 समान आकारांचे रुमाल केले, म्हणजे 1 2 3 4 हे 4 रुमाल केलेले आहेत समान आकारांचे. सर्व रुमालांना बाजूने लेस लावण्यासाठी किती लांबीची लेस लागेल? आणि यासाठी तुम्हाला काय करायचं, प्रत्येक बाजूला लेस लावायची आहे. 1 मीटरच आहे का? ओके. हा, या ठिकाणी आता पहिल्यांदा आपल्याला काय करायचंय बघा, तर हा एक रुमाल आहे, त्याचे 4 तुकडे केलेले आहेत आणि चारही तुकड्यांना आपल्याला चारही बाजूनी काय करायची आहे, लेस लावायची आहे. ठीक आहे, पण त्यासाठी आधी तुम्हाला काय करायला लागेल, तर ह्या एका तुकड्याची परिमिती काढून घ्यावी लागेल, बरोबर आहे. म्हणून आपण काय करूया, नावं दिली इथं A B C D, इथं देऊया P Q R S, बरोबर आहे. आता जर लांबी AD ही किती मीटरची आहे पूर्ण, तर 1 मीटरची आहे, बरोबर आहे. पण जो नवीन चौकोन तयार झालेला आहे, बरोबर आहे, म्हणून चौकोनाची लांबी काय आहे, तर आता हाफ हाफ भाग केले, म्हणजे निम्मे निम्मे भाग केलेले आहेत. म्हणजे 1चा निम्मा किती असतो, तर 1/2 मीटर असणार आहे, बरोबर आहे. एक काम करू आपण, इथं असं लिहूया, नवीन चौकोनाची लांबी 1/2 मीटर, बरोबर आहे. म्हणून एका चौकोनाची परिमिती किती असणार आहे, तर परिमितीचं सूत्र काय असतं आपलं, तर 4 गुणिले बाजू असतं, बरोबर आहे. 4 गुणिले बाजू किती आहे, 1/2 आहे, बरोबर आहे. परत एकदा इथं आडवा भागाकार आलेला आहे, तो जर तुम्हाला जमत नसेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे किंवा गणिताचा बेस यामध्येही दिलेली आहे, तिथं तुम्ही बघू शकता. या ठिकाणी बघा, बे के बे, बे दोन्ही 4 म्हणजे 2 मीटर, बरोबर आहे. म्हणजे हा जो एक तुकडा आहे त्या एका तुकड्याला चारी बाजूने लेस लावायला 2 मीटर इतकी लेस लागेल. असे किती तुकडे आहेत आपले, तर 4 तुकडे आहेत, म्हणून 4 चौकोनाला एकूण लागणारी काय विचार सांगितलेलं आहे त्यांनी, लेस, बरोबर काय असणार आहे, 4 रुमाल आहेत म्हणून 4 गुणिले एका रुमालाला किती मीटर लागते, तर 2 मीटर लागते, म्हणून 2, म्हणून 4 दोन्ही 8 मीटर.
ठीक आहे, म्हणून इथं लिहा 4 चौकोनाला एकूण किंवा त्या रुमालाला एकूण लागणारी लेस ही 8 मीटर आहे. ठीक आहे, या ठिकाणी आपला व्हिडिओ संपतो. व्हिडिओ आजचा तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रांना, जेणेकरून त्यांनाही आपल्या व्हिडिओचा फायदा होईल. आणि त्याच पद्धतीने चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. धन्यवाद.